नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चैत्र नवरात्र चालू आहे, तर चैत्र नवरात्रीमध्ये प्रत्येकजण आपल्या कुलदेवीची काही ना काही सेवा करत असतो. कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळ्या सेवा करत असतं, वेगवेगळ्या पद्धतीने पूजा करत असतं. कोणी नवस बोलत असतं तर कोणी नवस फेडत असतं. तर याच पद्धतीने आपणही चैत्र नवरात्रीमध्ये देवी आपल्या कुलदेवीची काही ना काही सेवाही करायची असते. तर याचप्रमाणे अष्टमीच्या दिवशीही आपण या आपल्या घरातल्या कुलदेवीची आपण ओटी भरू शकतोय. ती का व कशी भरायची तेच मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून आपण देवी आईची ओटी भरली पाहिजे. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीला, अष्टमीला किंवा मग मंगलप्रसंगी खणा नारळाने आपण देवीची ओटी ही भरली पाहिजे. ओटी म्हणजे नाभीखालचे पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटीपोटी असेही म्हणतात. मातृत्व प्राप्तीसाठी आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागेही शास्त्र हेच आहे की देवीच्या 9 रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्म, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक असते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे देवीची ओटी कशी भरायची, ओटीमध्ये काय काय घ्यायचे हे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तुळजाभवानी मातेची ओटी भरणार आहे. तुम्ही तुमची जी कुलदेवी असेल त्यांचा फोटो घेऊ शकता. आता मी देवीच्या समोरच ही ओटी भरणार आहे. आता या ठिकाणी ओटी भरण्यासाठी मी एक साडी घेतली आहे आणि त्यावर खण ठेवणार आहे. त्याचबरोबर इथे मी एक नारळ घेतला आहे, तसेच इथे गजरा घेतला आहे. गजरा घ्या किंवा फुले घ्या, तुमच्याकडे जे असेल ते घेतलं तरी चालेल. मेहंदीचा कोन घेतला आहे, हळदी कुंकू, मंगळसूत्र, हळदी कुंकवाचा करंडा, बांगड्या, देवी आईसाठी हार, टिकल्या, त्यानंतर नेलपेंट, तुमच्याकडे जे पण शृंगाराचं सामान असेल तुम्ही ते या ठिकाणी घेऊ शकताय. तसेच या ठिकाणी मी तांदूळ, खोबरं, सुपारी, हळकून, खारीक, खणाची पुडी घेतली आहे. आता या सगळ्या याची मी देवीची ओटी भरणार आहे. त्यानंतर इथे आपल्या यथाशक्तीनुसार दक्षिणा देखील अर्पण करायची आहे.
आणि आता या सर्व वस्तू ज्या आहेत त्या एका ताटामध्ये घ्यायच्या आहे. तर पहिले इथे साडी घ्यायची आहे आणि आपण घेतलेल्या सर्व वस्तू एक एक करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या साडीवर ठेवून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने सर्व सामान या साडीवर एका ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि आता ही आपली ओटी तयार झाली आहे. ही ओटी आपल्या कुलदेवीच्या समोर न्यायची आहे. पहिल्यांदा आपल्या छातीसमोर धरायची आणि मनोभावे नमस्कार करायचा. त्यानंतर देवीच्या फोटोसमोर 3 वेळेस वर खाली करून ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा मनोभावे नमस्कार करून देवी आईला ही ओटी मनोभावे अर्पण करायची आहे. तर नवरात्रीमध्ये तुम्हीही तुमच्या कुलदेवीची अशी ओटी नक्की भरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.